गलत करूंगा गलत करेगा.
किसको शादी करना है? किसको शादी करना है?
बोला नहीं अभी.
किसको शादी करना है? मैं तो जॉब करता खाली किसको शादी करना है? हाँ? किसको शादी करना है?
कैसे फसाया, कैसे फसाया? गलत करेगा. कलमा पडून इथे बळजबरी लग्न लावलं गेलेलं आहे दुकानाच्या वरती नेऊन. म्हणजे आपल्या मुलींना टार्गेट, पण आपल्या मुलींना आकला नाहीये, त्यांना हेच दुकानं दिसतात.
सगळे बाहेर चला,
चला बाहेर, लेडीज बाहेर, चलो बंद करने का है, बंद करने का है, चलो जल्दी
चला बाहेर सगळे लेडीज लेडीज चला. जिशान कोण आहे तुमच्या? जिशान
बंद करो.
जिशान कोण आहे?
हे कोथरूड मध्ये इथे अर्श नावाचं ते नाव दाखव जरा. इथे सलून आहे, या सलून मध्ये थांबा, मुलींना जाऊ द्या, मुलींचं नाही, मुलींना जाऊ द्या, एक मिनिट थांबा,
एक मिनिट बाहेर थांबा फक्त.
एक मिनिट बाहेर थांबा तुम्ही, एकच मिनिट, हा बाहेर थांबा,
बाहेर थांबा. ताई
वरती जा तुम्ही, वरती जा
वरती जावा जरा.
या अर्श युनिसेक्स हेअर सलून मध्ये सर्व जिहादी कामाला आहेत आणि जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय.
जिशान कोण आहे? जिशान
बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोथरूड मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आलात का? ठीक आहे, त्यांना सांगितलं चौकीमध्ये थांबायला हो. आम्ही त्या सलून वरती आलेलो आहे.
हे इथे बंद झालं पाहिजे. निकालने का बाहेर निकलो, चलो बाहेर बाहेर, चलो बाहेर, चलो बाहेर निकलो, चलो.
आपली शास्त्रीनगर पोलीस चौकी आहे ना, शास्त्रीनगरच्या पोलीस चौकीला हे झालेलं आहे.
हे बंद झालं पाहिजे.
ठीक आहे, हा कंप्लीट झालेले आहे तिथं आहे. आणि आम्ही इथं आता त्याच्या ह्याला सलून मध्ये आलेलो आहे. सलून मध्ये सगळे बाहेर काढलेले आहेत. ते इथं कोथरूड मध्ये त्या बांडल कंस्ट्रक्शनच्या समोर लोकेशन टाकतो.
मुलींचं या ठिकाणी सलूनच्या नावाखाली धर्म परिवर्तन सुरू आहे आणि हे इथे चालू देणार नाही.
तू डायरेक्ट चौकीला ये, कारण हे झालं ना की इथला हा विषय होऊन जाणार आहे.
इथे अजिबात हे सलून आता चालू राहणार नाहीये,
हा ठीक आहे, हो हो हो.
अजिबात कोणी यायचं नाही. हे सलून इथून बंद झालेलं आहे. जिशान कोण आहे? जिशान कोण आहे?
हॅलो बोला.
एका आपल्या मुलीला या ठिकाणी हिंदू मुलीला कलमा पाडण्याला भाग पाडलेला आहे. वरती सलून आहे, सलूनच्या वरती तिला नेऊन तिचा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. ताई, चेहरा दाखवा तुमचा, चेहरा दाखवा खाली. हो, चेहरा दाखवा खाली, काय जा सावकाश जा. नको दाखवू.
कारण की बरोबर नाही वाटणार चेहरा दाखवून.
हा, नाही, मी खाली जा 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 जा, काही प्रॉब्लेम नाही, जा. हे बघा, हे प्रिमायसेस आहे वरचं. या प्रिमायसेस मध्ये त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याकडनं कलमा पडून घेतला गेला आणि तिने कलमा पडून घेतला हे कुणालाही बाहेर सांगू नये म्हणून तिला एक लाख रुपयाची लाच देण्यात आली. परंतु ते तिने पैसे स्वीकारायला नकार दिला होता, त्यामुळे तिला मानसिक टॉर्चर केलं गेलेलं आहे. जावेद नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं ह्या सलून मध्ये अग्रीमेंट आहे, ते तात्काळ बंद व्हावं. त्यांनी इथून डायरेक्ट त्याचा काढता पाय घेऊन जिथून आलाय तिथे निघून जावं. बंद कर.